शेंडगे कपडे काढून आत या लवकर. सुधीर गावडे, गौरव गुटा कपडे काढून आत या. महादेव निमगिरे विरुद्ध ओंकार बंडगा. मयूर पाटील, अभिजित सोनवणे आणि प्रथमेश माने, भैया शेळके कपडे काढून आत या लवकर. कुस्त्यांना सुरुवात होणार आहे लगेच, मोठ्या कुस्त्यांना. बरोबर 7, 7:15 वाजता शेवटची कुस्ती लावायची आहे, त्यामुळे सगळ्यांनी या लवकर कपडे काढून.
चला.
रमेश सौरभ जाधव, लक्ष्मण जाधव कपडे काढून तयारी करून या लवकर. भरत चव्हाण, मोईन पटेल, गौतम शिंदे, गणेश खडके, हर्षद गोडसे, संदीप गायकवाड तयारी करून या लवकर. कुस्त्या लगेच लागणार आहेत आपल्या, तीन तीन कुस्त्या लागणार आहेत. राहुल सरकचा पट्टा फलटण, एक कुशल लढवय्या पैलवान, मिरगावचा सुपुत्र राहुल सलगर, महाराष्ट्र केसरी गोरख सरकचा पुतण्या राहुल सलगर चा पट्टा तो विजय झालेला.
हा.
फलटणला चांगली रोपवटी गेलेली राहुल दादाबाई.
शंभू काजळे आलाय का? शंभू काजळे, संग्राम घोगरे.
मुकेश पावणे, उपसरपंच कावळवाडी, विजयसिंह हाके, ग्रामपंचायत सदस्य कावळवाडी उपस्थित, त्यांचं हार्दिक स्वागत.
चल. सीमानंदो साबळे, गायकवाड असतात.
हे पहा, आखाड्यावरती एक मुलगी आहे, सीमा नंदू साबळे, आष्टीची आहे, गरीब घराण्यातली मुलगी आहे. तिला आई नाहीये, वडील आहेत. याच आपल्या भागात ऊसतोड करताय. गरीबा घरची पोरगी, ती आपलं योगासन योगा करून दाखवते. तिच्यासाठी आपण सढळ हाताने तिला बक्षीस रूपी आशीर्वाद द्यावा. सीमा नंदू साबळे. आणि एक चांगली कुस्ती आली. संग्राम घोगरे हात वरती कर. कंधार उमेश काका इंगळे वस्ताचा पट्टा आणि शंभू काजळे शेटफळगडे गोपाळ वाबळे वस्ताचा पट्टा अशी कुस्ती. आणि सौरभ भैया गायकवाड पैलवान त्या कुस्तीला पंच पलीकडा. जय मल्हार तालमीचे कुस्ती कोच अजय कोथमिरे पैलवान पलीकडल्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले.
हॅलो दुगे साहेब, करमाळ्याचे PI साहेब, API.
Karmala police स्टेशनचे API, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी PI Dubey साहेब उपस्थित झालेले आहेत.
घुगे साहेब,
घोगे साहेब सॉरी उपस्थित झालेले आहेत. आपण सन्मानासाठी आत या.
साहेब, साहेब welcome. आप आहे बाहेर आहे पैलवान आहेत बरं का. माझं जरा तोंड चालू होतं त्यामुळे मला बोलता आलं नाही, पण ते पाटसला सुद्धा होते आणि पाटसला अनेक मैदानाला त्यांनी हजेरी लावलेली, पंच म्हणूनही थांबलेले पाटसच्या मैदानाला. आज करमाळ्याला त्यांची नियुक्ती झालेली. एक फार चांगले पैलवान आज जिंतीच्या मैदानाला हजर झालेले. महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड यांच्या विनंतीला मान देऊन साहेबांनी उपस्थिती दाखवलेली. साहेबांनी वेळ काढलेला आहे कुस्तीसाठी. साहेब वेळ काढतात बरं का. हो.